शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येत आहेत. सातत्याने बर्फवृष्टीचं किंवा जोरदार पावसाचं वातावरण उत्तर भारतातील सहा सात राज्यांमध्ये होत आहे, परंतु उर्वरित राज्यांमध्ये भारतामध्ये पावसाळी वातावरण नाही आणि हा काळच मुख्यत्वे करून उत्तर भारतातील पावसाचा आहे. दररोजच्या अंदाजामध्ये आपलं महाराष्ट्रावर अधिक लक्ष असतं, कारण आपण महाराष्ट्रातील अंदाजावर आपला भर आहे. महाराष्ट्रामध्ये विशेष ढगाळ परिस्थिती नाही किंवा पावसाचं वातावरण सध्या तरी तयार होण्याचं कुठलंही लक्षण नाही आहे. जी एफ एस मॉडेलनुसार अति उत्तरेकडील राज्यांमध्ये सध्या डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. देशात इतरत्र मात्र प्रभाव नाही. तो प्रभाव देखील तेरा तारखेपासून चौदा पंधरा तारखेपर्यंत कमजोर राहण्याची शक्यता भारतामध्ये आहे. सोळा तारखेपासून पुन्हा वातावरण बदलेल. उत्तर भारतात नव्याने डब्ल्यू डीचा प्रभाव सुरू होईल. उत्तर भारतातील या डब्ल्यू डींचा अंदाज आपण का सांगतो महाराष्ट्राविषयीचा अंदाज सांगण्याऐवजी, तर याचं मुख्य कारण आहे की सध्याची पावसाची परिस्थितीच उत्तर भारतामध्ये असते. थंडीचं वातावरण टिकून राहण्याकरता किंवा तापमान नियंत्रित ठेवण्याकरता डब्ल्यू डी गेल्यानंतर उत्तर भारतातून जे वारे महाराष्ट्राच्या दिशेने येतात, थोडा हवेमध्ये गारवा निर्माण होतो आणि पर्यायाने तापमान नियंत्रित राहतं. हिवाळा टिकून ठेवण्याचं काम हे डब्ल्यू डी करत असतात. सतरा तारखेला देखील आपण बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. अठरा तारखेला जी एफ एस मॉडेलने मात्र हे वातावरण कमजोर दाखवलं आहे. एकोणीस तारखेपासून डब्ल्यू डी पुन्हा सक्रिय होणार आहे. वीस तारखेला आपण बघतो तो थोडं ढगाळ वातावरण ओरिसा, मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान, इतरही राज्यांमध्ये मात्र ढगाळ परिस्थिती शक्यता आहे. आपल्याला आज थोडं वातावरण बदलताना महाराष्ट्रामध्ये दाखवलं जात आहे. छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा, मध्य महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेशच्या काही भागात असं वातावरण बदलताना आज दाखवलं जात आहे. परंतु या वातावरणात आपण बघतो की सातत्याने बदल होत जातो, त्यामुळे हे वातावरण ठाम राहत नाही. हा देखील जी एफ एस मॉडेलचाच अंदाज आहे, परंतु यामध्ये हवा आणि पाऊस असं एकत्रित वातावरण दाखवलेलं असतं, त्यामुळे हा अंदाज देखील महत्त्वाचा असतो. उत्तर भारतामध्ये बारा तारखेला डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. तेरा तारखेला त्याचा प्रभाव काही अंशाने कमी होणार आहे. चौदा पंधरा तारखेपर्यंत तो कमी राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेला पुन्हा प्रभाव वाढेल. सतरा तारखेलाही प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला थोडी भारतात उघडीप असेल, मात्र वातावरण बदलण्याचे लक्षणं आहेत. एकोणीस तारखेला पुन्हा प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होण्याचा अंदाज आहे. जे एफ एस मॉडेलने मध्य भारतावर पुन्हा एकदा ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला आहे. एकवीस तारखेला देखील मध्य भारतावर ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. काही ठिकाणी पाऊस पण होईल असा आत्ताचा या ठिकाणचा जे एफ एसचा अंदाज आहे. हा अंदाज आपण E C M W F मॉडेलशी compare करणार आहोत. मिनिमम टेम्परेचरच्या जे एफ एसच्या या मॉडेलनुसार आपण बघतो की दहा अंशापासून तर बत्तीस अंशापर्यंत साधारण भारतामध्ये तापमान दाखवण्यात आलेलं आहे. डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत आहेत, बर्फवृष्टी होते. उत्तर भारतामध्ये थंडीचं प्रमाण आहे, मात्र महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील सर्व राज्यांमध्ये थंडीचं प्रमाण कमी आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थोडी थंडीचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे त्याचं प्रमाण हे अठरा ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहणार आहे. त्यामुळे एकदम थंडी संपणार नाही. चौदा तारखेला आपण बघतो, आपण सोळा तारखेपर्यंत साधारणपणे बघतो उत्तर भारतामध्ये थंडी राहण्याची शक्यता आहे. सतरा तारखेलापर्यंत असून पुढे मात्र पश्चिमेकडून थंडीचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला सुरुवात होणार आहे. अठरा तारखेला आपण बघतो थोडं दक्षिणी राज्यांमध्ये उष्णतामान वाढण्याची शक्यता आहे आणि साधारणपणे एकोणीस तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये थंडीचं प्रमाण कमी होऊन काही अंशांनी गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक या भागात उष्णतामान वाढू शकतं. खास करून महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की उष्णतेची लेव्हल वाढण्याची शक्यता आहे आणि दक्षिण भारतात सर्वत्रच हे प्रमाण वाढू शकतं. जवळपास एकवीस तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे दहा दिवसाचा. अठरा एकोणीस तारखेनंतर पुढे वातावरणात बदल होईल, तोपर्यंत थंडी हलकी ते मध्यम स्वरूपात जाणवत राहणार आहे.
आपण सर्वच मॉडेलच्या दृष्टीने बघतो आहोत की सध्या पावसाचं वातावरण कमी झालेलं आहे आणि जवळपास पंधरा तारखेपर्यंत हे कमजोर राहण्याची शक्यता आहे. सोळा तारखेपासून पुन्हा हवामानात बदल होण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला आपण बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव वाढू शकतो. अठरा तारखेला एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात सरकू शकतो असा E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. आपण एकोणीस तारखेला बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी प्रभावी असणार आहे. E C M W F मॉडेलने देखील मध्य भारताच्या दिशेने ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज वीस तारखेला दाखवला आहे. जी एफ एस मॉडेलप्रमाणेच E C M W F मॉडेलने देखील ओरिसाच्या दरम्यान वीस एकवीस तारखेला किंवा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसास अनुकूल किंवा ढगाळ वातावरण वाढण्याचा अंदाज दिला आहे. जवळपास आपण बघतो बिहार, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा या भागात हलक्या पावसाचा अंदाज निर्माण होतोय. बावीस तारखेला पुन्हा उत्तर भारताच्या दिशेने डब्ल्यू डीची शक्यता आहे. तेवीस तारखेला देखील उत्तर भारतात डब्ल्यू डी नव्याने असणार आहे. चोवीस तारखेला देखील उत्तर भारतात आणि बंगालच्या उपसागरात वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला मात्र उत्तर भारतातला याचा प्रभाव कमी होतोय. श्रीलंकेच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आपल्याला अशी एक अपेक्षा आहे की साधारणपणे वातावरणात फेब्रुवारी शेवटी बदल होईल, परंतु विशेष बदल हा होताना दिसत नाहीये. आपण बघतो केवळ उत्तर भारत आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण आहे, इतरत्र पावसाळी वातावरण नाही. पंधरा तारखेपर्यंत विशेष वातावरण नाही, परंतु सोळा, सतरा, अठरा, एकोणीस असं वातावरण बदलत जाणार आहे उत्तर भारतामध्ये. अगदी गुजरात, राजस्थानपर्यंत ढगाळ वातावरण, हलकं पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. पण आपण बघतो की साधारण मध्य भारताच्या दिशेने एक डब्ल्यू डीचा प्रभाव वीस तारखेनंतर तयार होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज आहे. मात्र या अंदाजात सातत्याने बदल होतो हे आपण बघितलेलं आहे. मध्य प्रदेशवर आपण हे वातावरण बघतो वीस तारखेच्या दरम्यान. जी एफ एस मॉडेल आणि E C M W F model दोन्ही मॉडेल आपल्याला हा अंदाज देत आहेत. वीस एकवीस तारखेला थोडं मध्य भारतावर ढगाळ वातावरण होऊ शकतं असाच याचा अर्थ आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण तयार होतंय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलतंय, परंतु तरी देखील यातून कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज नाही आहे.
आपण शेवटच्या आठवड्यामध्ये पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज घेतलेला आहे. पण महाराष्ट्रातील हे आपण वातावरण बघितलं तर आपल्याला दिसतंय की एका दुसऱ्या ठिकाणी हलका शिडकावा देखील होऊ शकतो आणि त्यामुळे आपण शेवटच्या आठवड्यासाठी शेतकऱ्यांनी सावध राहू अशा प्रकारचा अंदाज यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये दिलेला आहे. परंतु कसं असतं की हे वातावरणही ठामपणे राहील असं सांगता येणार नाही, कारण शेवटी निसर्ग आहे. मात्र काहीतरी बदल होतोय याची कल्पना आपल्याला आल्यामुळे आपण यापूर्वींच्या व्हिडिओमध्ये तो अंदाज दिलेला आहे. त्यामुळे ढगाळ वातावरण तर नक्की तयार होणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी त्याचा हलका प्रभाव देखील निर्माण होऊ शकतो असा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे. त्यामुळे आपण बघूयात की नेमकी जसं आपण हे वातावरणाच्या जवळ जाऊ तेव्हा नेमकी काय बदल होतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.